राम राम मित्रांनो, शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे 11:30 वाजलेले आहेत आणि मी आहे अंधेरी वेस्टला आणि उबरच्या 2 ट्रिप मारलेल्या आहेत आणि 528 रुपये मिळालेले आहेत. आणि मला अंधेरी वेस्टवरून भाडं घेऊन जायचं आहे उल्हासनगरला. तर मीटरचा भाडं आहे, तर आपल्याला किती वेळ लागतो ते पाहूया आणि उल्हासनगरला किती वाजता पोचतो आणि त्याच्यानंतर तिथून आपल्याला परत आपल्या साईडची बुकिंग घेऊन यायचं आहे. हळूहळू हळू नॉनस्टॉप तर आपल्याला बुकिंग तिकडून इकडे मिळणार नाही, पण तिथून छोट्या छोट्या मारत मारत आपल्या इकडे यायचं आहे. तर पाहूया, आता सकाळचे 11:30 वाजलेले आहेत. मित्रांनो, दुपारचे 2 वाजून 17 मिनटं झालेली आहेत आणि मीटरचं भाडं घेऊन आलो ते 851 रुपये झालेले आहेत. आणि आता इथून जेवण वगैरे करून घेऊया. जेवण वगैरे झालं की आपण ट्रिप इथून आपल्या घरच्या साईडची पाहूया कोणती लागते ती. मित्रांनो, रात्रीचे 9 वाजलेले आहेत आणि मी आता आलो आहे घाटकोपर ईस्टला. तर उबेरमध्ये बनवलेलं आहे ते 1617 रुपये. आज उबेरमध्ये चांगल्या प्रकारे बिझनेस केलेले आहेत, 6 ट्रिप पूर्ण केलेले आहेत आणि 1617 रुपये बनवलेलं आहे. आणि 1617 आणि सकाळी मीटरचं एक घेऊन गेलो होतो उल्हासनगरला 850 रुपयाचं, म्हणजे आपण आज बिझनेस केलेला आहे 2467 रुपये. तर चांगल्या प्रकारे बिझनेस झालेला आहे आणि आता गाडी बंद करत आहे.
नाही टाइम लागी.
1617 प्लस 850, टोटल 2467 रुपये.